काळा वर्ण असणाऱ्या माणसांना प्रत्येक वेळी समाज नाकारतो असं काही नाही. श्रीकृष्ण काळे, श्री विठ्ठलही काळेच. फक्त प्रेमानं आपण त्यांना सावळे म्हणतो एवढंच. आणि समाज त्या रंगाचं वर्णन करतो, तो रंग आपलासा करतो. विषय काळे आणि गोरे असण्याचा नाहीच. जेव्हा वेळ येईल तेव्हा माणसांचा रंग नाही, गुण बघितले जातात. आणि हेच सत्य आहे. तुमच्या गुणांवर निर्धारित होते की तुमची जागा कुठे असणार. हल्ली हॉलिवूड बॉलिवूडमध्ये मोठे मोठे स्टार बघायला मिळतात सावळा वर्ण असलेले. प्रत्येक मुली आज सोशल मीडियावर एक टॉपिक ट्रेंड करतात, सावळ्या रंगाची मुलं आवडतात म्हणून, आणि प्रेमही करतात आणि लग्नही करतात. आणि काही वेळा असं म्हटलं जातं या मुलींना की पैशासाठी लग्न केलं असेल हिने. साफ चुकीची प्रवृत्ती आहे ही समाजाची. ज्या काळ्या रंगाच्या बिझनेसमॅनची चापलुसी करतात तेव्हा त्यांना काहीही नाही वाटत, कारण फायदा होतोय त्यांचा. त्यामुळे रंगापेक्षा जास्त तुमच्या क्वालिटीला आणि तुम्ही समाजाला काय देता यावरून तुमचा दर्जा सुनिश्चित होतो.